नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vishwas Academy YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव शुभम नारखेडे. मी तुम्हाला जीके हा विषय शिकवणार आहे. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्राकृतिक विभागामधले दोन भाग बघत होतो, कोकण भाग आणि महाराष्ट्र पठार, दख्खनचे पठार, देश हा भाग आपण बघत होतो. त्यामध्ये आपण मृदा ह्या टॉपिकमध्ये जांभी मृदा इथपर्यंत आपण आलो होतो. याच्या पुढचे भाग आपण बघणार आहोत. ठीक आहे, जांभी मृदा आपली मागच्या व्हिडिओमध्ये झाली होती. आता तिसरी मृदाचा प्रकार बघणार आहोत आपण, किनाऱ्याच्या गाळाची मृदा. ठीक आहे, किनाऱ्याच्या गाळाची मृदा. ठीक आहे, आता महत्वाचं म्हणजे किनाऱ्याच्या गाळाची मृदा. किनारा, किनारा कसा असतो? समुद्राचा. शब्दामध्ये बघा, किनाऱ्याच्या गाळाची मृदा. प्रश्न कसाही फिरवून विचारला जाईल, नीट वाचा, अभ्यास नीट करा. कोकण किनारपट्टीवर सखल प्रदेशात आणि चिंचोळ्या भागात ही मृदा आढळते. कोकण किनारपट्टीवर, हा कोकण आहे, त्याची ही जी किनारपट्टी आहे, कोकण किनारपट्टीवर चिंचोळ्या भागावर, चिंचोळ्या भागाच्या सखल प्रदेशावर ही मृदा आढळते. ठीक आहे, कोकणात उत्तर दक्षिण किनारपट्टीवर ही मृदा आढळते. कोकणात उत्तर दक्षिण किनारपट्टीवर ही मृदा आढळते. ठीक आहे, आता ह्या मृदेमध्ये आपण कुठलीही मृदा असेल त्याच्यामध्ये आपण शेतीचं एक तिकडचे जे रहिवासी असतात त्यांना शेती हे महत्वाचा त्यांचा व्यवसाय आहे, मुख्यत्वे व्यवसाय आहे काही लोकांचा. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण शेतीमध्ये ह्या मृदेमध्ये काही पीक घेतात, कोकणातले लोक काही पीक घेतात, ते पीक आपण बघणार आहोत तांदूळ. ठीक आहे, तांदूळ हा एक महत्वाचा भाग आहे आणि ह्याच्या जे किनाऱ्यावर आहे ते नारळ आणि सुपारी, नारळ आणि सुपारी हे महत्वाचे पीक त्या ठिकाणी ह्या मृदेमध्ये घेतले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत तांबडी आणि पिवळी मृदा. ठीक आहे, सह्याद्रीच्या पर्वतात ही मृदा आढळते, उत्तर कोकणात सुद्धा आढळते, विदर्भाच्या पूर्वेला वर्धा व वैनगंगा नदीच्या खोऱ्यात ही मृदा आढळते. आता शब्द बघा, सह्याद्रीच्या पर्वतात ही मुख्यतः मृदा आढळते. ठीक आहे, ह्या पर्वतामध्ये कुठले वरचा खालचा भाग असेल तिथे ही मृदा आढळते. उत्तर कोकणात, हा कोकण असेल, याच्या उत्तर भागामध्ये ही मृदा आढळते. आता उत्तर भागामध्ये जिल्हा कुठले? पालघर आहे, मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, ठाणे जिल्हा आहे, त्या उत्तर भागामध्ये ही मृदा आढळते. ठीक आहे, विदर्भाच्या पूर्वेला, आता विदर्भ हा महाराष्ट्र आणि हा आला तुमचा विदर्भाचा पट्टा. ठीक आहे, हा पूर्ण आला विदर्भाचा पट्टा. आता ह्या विदर्भाच्या पूर्वेला म्हणजे या ठिकाणी ही मृदा आढळते. ठीक आहे, वर्धा व वैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये आढळते. या दिशेला जे आहे वर्धा आणि वैनगंगा नदी आहे. ठीक आहे, वर्धा नदी आणि वैनगंगा नदी त्यांच्या खोऱ्यात पण ही मृदा आढळते. आणि पिवळा आणि तांबडी मृदेच्या भागामध्ये पीक जे आहे ते भरड धान्य घेतात, बाजरी, आणि विदर्भात सर्वात जास्त तांदूळ या मृदेमध्ये घेतला जातो. ठीक आहे, विदर्भाच्या ठिकाणी कोणी फॉर्म भरला असेल किंवा तिकडच्या लोकांना माहित असेल, राहणारे जे रहिवासी आहे की ह्या ज्या मृदेमध्ये तिकडचं जे वर्धा नदीचं खोरं आहे, वैनगंगा नदीचं खोरं आहे, त्यांच्या मृदेमध्ये तांदूळ हा मुख्यतः पीक घेतलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघू क्षारयुक्त विम्ल अल्कली मृदा. दिसते ना सर्वांना? ओके, ठीक आहे. क्षारयुक्त विम्ल अल्कली मृदा. आता क्षारयुक्त म्हणजे क्षार, क्षारचे पण प्रकार मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिलं म्हणजे ही जी मृदा आहे खारट असते, खारसर असते, याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, क्षारचं प्रमाण जास्त असतं. ठीक आहे, आता ही किनारपट्टीवर आणि कालव्याच्या भागात आढळते. किनारपट्टीवर आणि कालव्याच्या भागात ही मृदा मुख्यतः आढळते. आणि ही मृदा रत्नागिरी, ठाणे, अहमदनगर आणि रायगडमध्ये आढळते. आज सर्वात जास्त म्हणजे ही मृदा खारट असल्यामुळे समुद्राचं पाणी खारट असतं, तर हे मृदा जास्तीत जास्त कुठे आढळणार आहे? कोकण भागातच आढळणार आहे, बरोबर. आणि त्याच्या व्यतिरिक्त अहमदनगर हा एकच जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये ही मृदा आढळते. या मृदेमध्ये जे आहे कॅल्शियमचे जे प्रमाण आहे ते कॅल्शियम आणि सोडियम हे जे प्रमाण जास्त असते, कॅल्शियम आणि सोडियम, त्याच्यामुळे ह्या पिकेमध्ये, ह्या मातीमध्ये जे आहे ते पीक कमी उत्पादन केलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत वनजमीन. वनजमीन ह्या जमिनीमध्ये दाट वने असतात. म्हणजे आपण बघतो गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त जंगलाचे क्षेत्र आहे, त्याच्यानंतर चंद्रपूरमध्ये आहे ह्या वनजमीन. हे बघा, गडचिरोली व चंद्रपूरमध्ये सर्वात जास्त आहे. त्या झाडांचा जो आहे ना, त्या झाडांचे इतके दाट असतात जंगलामध्ये ते झाडं की सूर्यप्रकाश जो आहे तो सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीवर पडत नाही, अशा प्रकारचे दाट वने तिकडे आढळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पर्वतीय मृदा. आता ही मृदा जी आहे ती पर्वतातील खडकांच्या चुऱ्यामुळे तयार झालेली आहे. पर्वतांचे खडक, आता हा जो मेन म्हणजे पर्वत आहे, त्या पर्वतांच्या इकडचे दगड असेल हे उताराकडे वाहतात.
उताराकडे आता दगड समजा इथे तुटला, मोठा कुठला दगड तुटला तर तू वरती थोडी जाणार आहे, इथं वरती जाणार आहे का नाही, इथे खाली येणार. तर ही जी मृदा बनते ना, खडकांची जी मृदा बनते, तर ह्या मृदेचा जो विकास आहे हा पूर्ण होत नाही. त्याची जी माती बनायची, जी मृदा बनायची जी प्रोसेस आहे ती पूर्ण होत नाही, त्यामुळे ह्या मृदेला अपरिपक्व मृदा म्हणतात. मृदा निर्मितीची प्रक्रिया पूर्ण होत नाही, त्यामुळे हिला अपरिपक्व मृदा म्हणतात. आणि ह्या मृदेमध्ये पाणी साठवण्याची क्षमता कमी असते, कारण की मृदा तीच मृदा जी मृदा चांगली असते ज्याच्यामध्ये पाणी साठवण्याची क्षमता जी असते ती जास्त असते. आपण काळ्या मृदेमध्ये बघतो, काळी जी रेगूर मृदा आहे त्याच्यामध्ये पाणी साठवण्याची क्षमता जास्त असते, त्याच्यामुळे ती सुपीक मृदा बोलतो आपण तिला, बरोबर का नाही? तर ती जेव्हा पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर जे मृदा आपण जी माती असते, शेती जी असते पूर्ण पाण्याने भरून गेलेली असते, आणि पाऊस संपल्यानंतर जेव्हा उन्हाळा येतो त्या उन्हाळ्यामध्ये त्या मातीमध्ये भेग पडतात, असे भेग असतात मातीमध्ये, आपण बघितलं असेल, अशी जर हे असेल त्याच्यामध्ये असे भेगा पडलेले असतात मातीमध्ये, ढेकळं बोलतो आपण त्याला, ढेकळं, मातीचे ढेकळं. ते फोडण्यासाठी शेतकऱ्यांकडे मशीन असते, ट्रॅक्टरवर लावून ते लोक हे करतात. <coughs> तर ही पर्वतीय मृदेमध्ये माती पाणी साठवण्याची क्षमता जी असते ती कमी असते, आणि ही जी मृदा आहे आणि माती साठवण्याची क्षमता कमी असते, त्याच्यामुळे ह्या मृदेमध्ये पीक घेणं तर खूप कमी शक्य आहे, बरोबर का नाही? आणि ही जी मृदा आहे ती फक्त पर्वताच्या भागातच आढळते आणि महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणामध्ये ही मृदा आढळते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत खाड्या. आता खाड्यांचा जो जिल्हा वाईज मी सांगतो तुम्हाला, दिसतंय ना, जिल्हा वाईज सांगतो. आपण कोकणामधून आहे ना दक्षिणेकडून उत्तरेकडे जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग झाली, रत्नागिरी झाला, रायगड झाला, ठाणे झाला, मुंबई शहर झाला, पालघर झाला, हे जे ह्या महत्वाच्या खाड्या आहेत. ठीक आहे, या महत्वाच्या खाड्या आपण बघणार आहोत. आता सिंधुदुर्ग जिल्हा, ह्या नोट्स मी लिहिलेल्या आहे, बरोबर दिसतंय ना सर्वांना? ठीक आहे. आता सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कर्ली खाडी आहे, कालावरी खाडी आहे, आचरा खाडी आहे, देवगड खाडी आहे, विजयदुर्ग खाडी आहे. ठीक आहे, आता ही जी विजयदुर्ग खाडी आहे, ही विजयदुर्ग खाडी रत्नागिरी जिल्ह्याला पण लागते, सिंधुदुर्ग जिल्ह्याला पण लागते. म्हणजे आता ही खाडी आहे, इकडचा जो भाग आहे, इकडचा जो भाग आहे, बरोबर, तर हा भाग कुठला? सिंधुदुर्ग, आणि हा भाग कुठला? रत्नागिरी.
अशा प्रकारे ही खाडी लागते. म्हणजे अशा खाड्यांवर प्रश्न विचारतील. ठीक आहे, नीट लक्षात घ्या. त्याच्यानंतर रत्नागिरीला विजयदुर्ग, जैतापूर खाडी लागते, पूर्णगड खाडी लागते, भाट्टे खाडी लागते, जयगड खाडी लागते, दाभोळ खाडी लागते, केळशी खाडी लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण रत्नागिरीच्या नंतर आपण बघू त्याच्यावरच्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये बाणकोट खाडी लागते. त्याच्यानंतर धर्मोत्तर खाडी लागते. ही कोकण विभागामधली धर्मोत्तर खाडी सर्वात मोठी खाडी आहे, लक्षात ठेवा. ठाणे जिल्ह्यामध्ये महत्वाची खाडी कुठली? उल्हास. कोकण विभागामध्ये उल्हास ही जी नदी आहे ही सर्वात मोठी नदी आहे, सर्वात लांब नदी आहे. ठीक आहे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, ठीक आहे, हे जे दोन जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये जी आहे माहीमची खाडी लागते. आता राज ठाकरेंनी ज्या सभेमध्ये ज्या खाडीचा जो वापर केला होता, ज्या खाडीबद्दल बोलले होते ती माहीमची खाडी, ती खाडी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर लागते. त्यानंतर पालघर, हा पालघर जिल्ह्यामध्ये वसईची खाडी लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत, हे बघा आता महत्वाचं म्हणजे जलदुर्ग. जलदुर्ग म्हणजे पाणी असते, पाणी, हे इथं पाणी असतं आणि त्याच्यामध्ये एक किल्ला असतो, म्हणजे पाण्याने वेढलेल्या किल्ल्याला आपण काय म्हणतो? जलदुर्ग म्हणतो. तर असे जलदुर्गही काही आहेत. जंजिरा, खांदेरी, उंदेरी आणि कासा हे जलदुर्ग कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये. आणि सुवर्णदुर्ग जो आहे तो रत्नागिरीमध्ये आहे. सिंधुदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, हे कुठे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण जे बघतो ज्योतिर्लिंगावर प्रश्न येतो महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये किती? त्र्यंबकेश्वर एक आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, घृणेश्वर आहे औरंगाबादमध्ये, औंढा नागनाथ आहे हिंगोलीमध्ये, परळी वैजनाथ आहे बीडमध्ये, भीमाशंकर जे आहे ते आहे पुण्यामध्ये. ज्योतिर्लिंग महाराष्ट्रामध्ये किती? 5 ज्योतिर्लिंग आहेत आणि पूर्ण भारतामध्ये आहेत 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्याच्यापैकी महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जो आहे कुंभमेळा भरत असतो दर 12-12 वर्षांनी. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघू दुसरा जो आहे अष्टविनायक. ठीक आहे, आता कुठलं जर येड पोरग असेल त्याला विचारलं तर महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक किती आहे, तर त्याला उत्तर देणार नाही. प्रश्नामध्ये काही कॉमन सेन्स आपल्याला लावायचा असतो, बरोबर का? <laughs> महाराष्ट्रामधील अष्टविनायक आपण बघू. ठीक आहे, पाली, पाली कुठे आहे? बल्लाळेश्वर, बल्लाळेश्वर हे महाड, वर्धविनायक, ठीक आहे, हे कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अहमदनगरमध्ये कुठलं आहे? सिद्धटेक, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, बरोबर. मोरगावचा मोरेश्वर. आपण गणपतीमध्ये जेव्हा आरती बोलतो त्या आरती झाल्यानंतर अष्टविनायकांची आपण नावं घेतो, ते नाव सुद्धा आपण पाठ करून ठेवायची, लक्षात राहिले पाहिजे. म्हणजे आपण कुठलीही गोष्ट काहीतरी करतो ती आपल्या काहीतरी कामात आली पाहिजे, अशा प्रकारे. तर जय देव जय देव बस तेवढंच, हा हा बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. बाकी ती आरती बी गेली तिकडे तेल लावत आणि अष्टविनायकही गेले तेल लावत, असं असतं. म्हणून आपण जी गोष्ट करतो ती परफेक्ट आणि पूर्ण करायची, म्हणजे कुठली कुठली गोष्ट आपल्याला रिमाइंड होत जाते. त्याच्यानंतर आपण बघू थेऊरचा चिंतामणी, ओझर विघ्नेश्वर, ओझरचा विघ्नेश्वर, रांजणगावचा महागणपती आणि लेण्याद्रीचा गिरिजात्मक. हे कुठल्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यामध्ये, बरोबर. आता पुणे जिल्ह्यामध्ये 5 अष्टविनायक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये 2 अष्टविनायक आहे आणि अहमदनगरमध्ये 1 आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण बघू जळगाव. ठीक आहे, जळगावमध्ये जे आहे गरम पाण्याचे काही झरे आहेत. महाराष्ट्रामध्ये गरम पाण्याच्या झऱ्यांवरही काही प्रश्न येतो. ठीक आहे, आपण जिल्हा वाईज बघू गरम पाण्याचे झरे. गणेशपुरी, वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली हे कुठल्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर उन्हे, साव हे कुठल्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. उन्हवारे, तामणे, फणसवणे, खेड, तुरळ, मड, राजापूर, गोडवली हे कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सीताबर्डी आहे, अमरावतीमध्ये आहे. त्याच्यानंतर कापेश्वर आहे, यवतमाळमध्ये आहे. उनकेश्वर आहे, नांदेडमध्ये आहे. त्याच्यानंतर जळगावमध्ये 3 आहेत, उपनदेव आहे, चांगदेव आहे, अडावत आहे, हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. याच्यावरही खूप जास्त प्रश्न येतो. गरम पाण्याचे झरे, गरम पाण्याच्या झऱ्यांवर पाठ करून ठेवा, कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठले गरम पाण्याचे झरे आहेत. महाराष्ट्राचे अष्टविनायक पाठ करून ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आपण बघितले पाण्याने वेढलेले किल्ले, हे सुद्धा पाठ करून ठेवा. ज्योतिर्लिंग पाठ करा. ठीक आहे, काही ना फक्त एक दिवस खूप झाला, दोन दिवस, एक दोन दिवस खूप झाले हे पाठ करायसाठी. घडी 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 कुठेही जायचं, एक पेज घ्यायचं, पानावर लिहायचं, अच्छा ओके या जिल्ह्यामध्ये हे, त्या जिल्ह्यामध्ये ते, त्यामध्ये खिशात ठेवायचं. बाथरूमला जाताना घेऊन जायचं, बाथरूमला जाताना काहीच नसतं आपल्या हातामध्ये, कुठे कुठे येड असतात तर मोबाईल घेऊन जातात, बरोबर का नाही. पेज घ्यायचं, वाचत बसायचं, किती 5-10 मिनिटं लागतात बाथरूम मध्ये, बरोबर का नाही. टाइमपास करत बसायचं, तिकडे वाचत बसायचं, तेच आपलं रिमाइंड होत राहतं, बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्रातील बेट बघणार आहोत. बेट, समुद्र, या समुद्रामध्ये काही भाग असतो त्याला आपण काय म्हणतो, आणि पाण्याने वेढलेला भाग असतो त्याला आपण म्हणतो बेट. जर तोच त्याच बेटांवर जर किल्ला बांधला असेल तर ते सागरी किल्ले झाले. जलदुर्ग आपण जे बोलतो, जे वेढलेले असतात, पाण्याने वेढलेले असतात, बरोबर का नाही. आता मुंबई, साष्टी आणि मढ हे जे बेट आहे ते मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये मोडले जातात. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये येतात. जिल्हा वाईज पाठ करा म्हणजे लक्षात राहील, बरोबर. आणि स्वतः मुंबई हे जे शहर आहे हे 7 बेटांनी बनवलेलं आहे. त्याचं दुसरं नाव आहे 7 बेटांचं शहर, ठीक आहे. त्याच्यानंतर रायगड, रायगडमध्ये घारापुरी, उंदेरी, कासा, कुलाबा, जंजिरा, इथे न्हावाशेवा, खांदेरी हे जे आहे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत बेट. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुर्टे बेट आहे, या कुर्टे बेटांवरही किल्ला आहे, बरोबर. हे बघा, या कुर्टे बेटावर जो आहे तो सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यात आलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जे बघू समुद्र तटीय किल्ले, हा समुद्र आहे, बरोबर, हा इथं समुद्र आहे. या समुद्राची तट लागून इथं कोपऱ्यामध्ये किल्ले बांधलेले असतात, त्याला बोलतात समुद्र तटीय किल्ले, ठीक आहे. तर ते तसे किल्ले कुठले आहेत? वसई किल्ला आहे पालघरला, अर्नाळा किल्ला आहे पालघरला, द्रोणागिरी किल्ला आहे, गहोल किल्ला आहे रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड, राजगड आहे, रायगड आहे, सॉरी जयगड आहे आणि रत्नगड आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. हे समुद्र तटीय महत्वाचे किल्ले आहेत. त्यापैकी किल्ले आहेत पण ते आता आपल्याला एवढे महत्वाचे नाहीये, ठीक आहे.
तर आपण एवढा भाग बघितला होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्राची नदी प्रणाली. ठीक आहे, महाराष्ट्राच्या नदी प्रणालीवर तुम्ही वाचून या, अभ्यास करून या आणि तेच वाचलेले जे आहे ते इथे आपण मी शिकवताना रिव्हिजन होईल, म्हणजे तुमचा तिथेही अभ्यास होईल, इथेही अभ्यास होईल आणि दोन वेळा रिव्हिजन होईल. दोन दिवसामध्ये दोन वेळा रिव्हिजन होईल आणि पेपराच्या वेळेस एकदा रिव्हिजन होईल, म्हणजे तुमचं नेमकं तोंड पाठ होईल. बरोबर. अभ्यास करताना एक पद्धत लावायची, अभ्यासाची एक पद्धत लावायची. शिकवण्याचा जो टॉपिक शिकवणार आहे तो टॉपिक एकदा वाचायचा, वाचायचा म्हणजे तो एक एक ओळ ओळ प्रत्येक नाही वाचायची, एक एक ओळ नाही वाचायची, डोळा खालून घालायचे शब्द. अच्छा ओके, महाराष्ट्राचे बेट, ओके ठीक आहे. महाराष्ट्राची नदी गोदावरी नदी आहे, ही नदी इथे उगम पावते, अशी उगम पावते, इथे इथे जाते, तिथे जाते, या या राज्यामध्ये जाते, इतके त्याच्यावर धरणं आहेत, इतके त्याच्यावर प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पावर असे असे नाव आहेत, त्या धरणाच्या जलाशयाला हे हे नाव आहेत, बस डोळा खालून घालायचं. मग ते परत इथे येऊन तुमचं रिव्हिजन होईल आणि इथून रिव्हिजन झाल्यानंतर त्या विषयाबद्दल पेपर सोडवायचे, त्याचे प्रश्न सोडवायचे. म्हणजे एक प्रश्न सोडवायला गेलो की तो पूर्ण टॉपिक आपला रिव्हिज आपोआप होतो, रिव्हिजन, बरोबर का नाही? अशा प्रकारे तुम्ही पद्धत करा अभ्यासाची. एक टॉपिक वाचला की त्याच टॉपिकवर प्रश्नपत्रिका सोडवा. ठीक आहे. आता आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचं हा जो टॉपिक झाला, आता हे जे पूर्ण टॉपिक होईल, एक टॉपिकवर दोन दोन टॉपिकवर प्रश्नपत्रिका ही प्रोव्हाइड करू. हा व्हिडिओ तुम्ही खूप जास्तीत जास्त जणांना शेअर करा. ठीक आहे. चॅनलवर जर नवीन असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकन दाबा. ह्या व्हिडिओ मधलं तुम्हाला काय नाही समजलं तेही तुम्ही मला सांगा. माझे सगळे लिहिलेले नोट्स आहेत, जसे जसे वेळ भेटेल तसं तसं मी लिहित जाईल. ठीक आहे. आणि अजून खूप शॉर्ट पद्धतीने मी नोट्स बनवून ठेवलेले आहेत, तुमचे पुढचेही नोट्स बनवून ठेवलेले आहेत व्हिडिओचे. आपण भूगोलामध्ये जर बघितलं तर नदी प्रणालीनंतर जे <coughs> वेगवेगळ्या गोष्टी आहे, इतिहासाचे नोट्स आहे, पंचायत राजचे आहेत, काही महत्वाच्या कलमांचे नोट्स आहेत, गव्हर्नर जनरल त्यांचेही नोट्स आहेत, तेही मी लिहून ठेवलेले आहेत. ठीक आहे, धन्यवाद.